ही बघ गाडी, ही बघ, ये हे जादू बघ, जादू, ही जादू बघ, बिना डायरेक्ट चालते बघ अशी जादू. हे गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज चाललो शिर्डीला आणि आजची तारीख आहे आठ सोमवार. तर आज शिर्डीला चाललो आहे परी आणि मी आणि आमचे भाऊजी विजय आहेत, ते चाललो आहे तिकडं. सोमवार मंगळवार आजचा प्रवास तिकडंच. चला तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा न विसरता आणि आपली व्हिडिओ कंटिन्यू बघा. आज पूर्ण प्रवास शिर्डीपर्यंत बघू, कुठे जाताना ओझर वगैरे होईल. चला तर मित्रांनो, निघतोय आता. तर मित्रांनो, आता साई मंदिरात आलोय, नारळ बिरळ बाबांना फोडून घेतो ना. भाऊजी, भाऊजी पण आहेत. हा? आज भाऊजींचा वाढदिवस आहे भाऊजींचा आज, आणि आजच्या दिवशी आम्ही चाललो शिर्डीला, भाऊजींची फॅमिली. ओम साईराम. तर मित्रांनो, ही गाडी आहे आणि सोडायला आले भाऊजींना. इकडे भाऊजी गेला आमचं, सोडायला आले ही मंडळी सगळी मित्रमंडळी.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
नाही का दादा पण काल गेलता कुठेतरी, काल कुठेतरी गेलता.
हम्म. मी काल म्हटला
हा, मडला गेलता. बरं, प्रवास काय बोला जरा भाऊजींना, बाबा सुखाचा होऊ दे.
त्यांचा प्रवास सुखरूप व्हावा
प्रवास काय
आज
ही
सुखरूप व्हावा.
वाढदिवस आहे, वाढदिवस आहे आज.
साईचरणी प्रार्थना.
हा, वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा.
हा वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अजून आम्ही स्टेटस वगैरे ठेवायचे राहिले आहेत, ते पण ठेवतो.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद ना.
आमचे मित्र परिवार आम्हाला सोडायला आले
आणि
हो,
शिर्डीला जायला.
धन्यवाद.
चालेल.
आम्हाला प्रसाद घेऊन या.
चला तर मित्रांनो, आम्ही निघालो आता on the way direct Shirdi. तर मित्रांनो, सी एन जी भरून घेतो आता. तर मित्रांनो, आला आता महडला, गाडी इथं पार्क केली. तर मित्रांनो, आता निघतो आम्ही. तर मित्रांनो, दर्शन वगैरे मस्त झाला. जावंच बोललो काय टेन्शन नाही मढचा, मढचं जावं बोललो काय टेन्शन नाही.
हा, मरचं जावं आमचे. हा हा,
दर्शन लगा पद्धतशीर झाला आणि हार पण मस्त भेटला गाडीला, कंटी पण भेटली.
पद्धतशीर एकदम.
आणि आता निघतो आम्ही आता. चला तर मित्रांनो, आता थांबलोय नाश्ता करायला. आता वाजले आता साडेदहा वाजून गेलेत, सगळे उतरतात आता. तर इथं हॉटेल संतोषी मिसळ, सगळे उतरली, गाडी तर लावली. हा हायवे चले.
इकडे आल्यात वडापाव आता. घे घे चार घे अजून. तर मित्रांनो आता ओझरला पोचलो आणि गाडी इथं पार्क लावली आणि हा शॉर्टकट रस्ता आहे ओझर मंदिराच्या इथं जायला गणपतीच्या. तर भाऊजींचा बर्थडे स्पेशल सगळे आज देवस्थान करतो आम्ही स्पेशल अष्टविनायक. चला हा गाडी लॉक करायची मित्रांनो, थांबा जरा. चला चला. तर मित्रांनो आता आलो ओझरला, बर्थडे बॉय आमचे.
काढता का इथं सगळ्यांचा नंतर काढता.
चला तर मित्रांनो गर्दी काहीच नाही आणि आम्ही दरवर्षी ओझरला येतो.
दरवर्षी आम्ही येतो इथं वाढदिवस साजरा करायला.
हा हा चला, गर्दी काहीच नाही. चला तर मित्रांनो आता इथून डायरेक्ट शिर्डी. ओझर मस्त झाला आमचा दर्शन. पण ब्लॉक करते का? हा चू कर आहे काहीच. आम्ही निघालो शिर्डीला आता.
तू बोल इथं इथं बोलायला ये.
ए जू
चू
बोल.
बोलतीत ना.
शिर्डीला चाललो आम्ही, शिर्डीला. <laughs>
आता ओझरशी निघलो आम्ही.
तर मित्रांनो आता आम्ही थांबलोय जेवायला आणि आता सगळे उतरतात आणि इकडं मस्तपैकी बैठकीचा हॉल आहे, बघू शकता. आता आम्ही थांबलो जेवायला, आता इथं जेवून घेतो मस्तपैकी. आणि हे बघा इथं बैठकीचा हॉल आहे, श्री समर्थ बैठक सभागृह, किती सुंदर आहे बघा. चल चल रे, गाडी लावली इथं. आता घेतो आम्ही जेवून. वाजलेत एक वाजला आता. इथं आतमध्ये चाललो जेवायला. लाव दरवाजा लाव. तर मस्त बसतेत बघा जेवायला मस्त पैकी. ना गण्या बघा देऊल, इकडचं देऊळ बघा कशा असतात मस्त पैकी.
हा चला तर मित्रांनो, आम्ही जेवण बिवून निघालो होतो डायरेक्ट शिर्डी. तर मित्रांनो शिर्डीला पोहोचलो आता, गाडी लावली तिकडं, आता लिफ्टमध्ये चाललोय म्हणजे.
लिफ्टमध्ये लिफ्टमध्ये
आणि हा ही वास्तू कुठली आपली पनवेलकरांची वास्तू आहे, म्हणजे आपले नारायण नारायण बाबा.
पनवेल नारायण बाबा.
जाम दमलो. तर मित्रांनो ही रूम भेटले, बघू शकता एकदम पद्धतशीर, भाऊजींची कृपा. चला तर मित्रांनो आता आम्ही चाललोय दर्शनाला. ए चले. तर मित्रांनो आता गर्दी कमी आहे शिर्डीमध्ये, म्हणजे आजचा वार आहे सोमवार, गर्दी काहीच नाही.
म्हणजे इतर वारा आहे
हा, इतर वा शनिवार रविवार आले का झाला दैनाच झाली.
ना, भरपूर गर्दी.
हा, शनिवार रविवार नाही यायचा, यायचा असेल तर असं इतर वारी यायचा, पण शनिवार रविवार नाही यायचा. आज कशी गर्दी कमी आहे डायरेक्ट. बघू आता दर्शन आम्हाला कसं भेटतं आता. काहीच नाही काय गर्दी.
बाबू तुझी गाडी.
यो घोडा बघ, ही बघ गाडी, ही बघ, ये यो जादू बघ, जादू, ही जादू बघ, बिना डायरेक्ट चालते बघ अशी जादू. हे देखो गर्दी कमी आहे पण भाऊजे. हा ये है शिर्डी. भाऊजे गेले चहा घ्यायला घ्या. <laughs> तर मित्रांनो आता मोबाईल जमा करायचा आहे ना भाऊ, हा मोबाईल जमा करायचा आहे, त्यामुळे आतमधली व्हिडिओ आपली काही होणार नाही.
हा जमा करायला लागतो आता इथं. हा नियमाप्रमाणे
आता मोबाईल जमा करतो आम्ही. हे बघा
हे दर्शनाला आल्यात या.
तेव्हा इथं मोबाईल जमा करायचा. आता बघू शकता एवढा मोठा हार भेटला आम्हाला, साईबाबांचा भेटलाय, इकडे एक भेटलाय. आणि बर्थडे आहे ना, त्याच्यामुळे हार का भेटणारच.
आज बड्डे आज नाही, मला दर्शनाला एकदम व्यवस्थित दर्शन व्यवस्थित झालं, व्यवस्थित मस्त एकदम.
<laughs> हा, दर्श हा मस्त ना एकदम मस्त हार, मस्त आहे माझे.
हा
चला तर मित्रांनो आता आलो जेवायला.
चला भोजनाला
हम्म चला,
महाप्रसाद प्रसाद आलाय.
अगोदरच काढलेत आपण तिकीट.
तिकीट मंदिराचे तर आम्ही तिकीट घेतलेलं आहे. इथं लाईनला आलं नको आपल्याला.
हो तर मित्रांनो आलो आम्ही जेवायला, परी इकडे बसले. माझ्या ब्लॉग मध्ये घेऊ दे बाबा. मग ते बघ त्यांची फॅमिली. हा ते बघ तिकडे आहे ना ते, त्या साईडला बसलेत. चल मग ते बाबा आता जिया गेली फोटो काढायला. केक घेतो मित्रांनो, बघू शकता शिर्डीमध्ये भाऊंचा बर्थडे साजरा करायचा आहे. आणि कुत्रा बघा, असं वाटतं डुप्लिकेट आहे पण ओरिजिनल आहे हो. हे बघ कसं झोपलाय बघा. कुठल्या यातला
कलाकंद मावा.
कोणता?
पण काहीतरी टेस्ट करायला भेटेल मस्त असं.
काय आला? तर मित्रांनो आता आलो रूम मध्ये आणि <laughs> रूम मध्ये आलो मंदिरातून मस्त की दर्शन वगैरे घेऊन परत खरेदी आणि आता बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे भाऊजांचा.
सरप्राईज इकडं बघ, सरप्राईज करताय.
केक बिक आणलाय जियाने, केक आणलाय जियाकडून केक आहे.
असं कर.
चला चालू करायचं का?
माझं गिफ्ट पण आहे द्यायचं. Okay,
Start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday. ए नांगर गोजा बोल.
घे घे घे. इकडं.
कसं आहे केक? याला नाही कधी त्याला.
हाय टेस्ट आहे ना. शिर्डी मध्ये चालू आहे हो बर्थडे. हा शिर्डी इकडे चिऊची शिर्डी.
वरची उभं.
जिया जियाने काय घेतलं बघ गिफ्ट? हो कोला कानटोपी आहे.
शिर्डीला आला बाईकवर.
ऑनलाईन मागवले मग
मी घेऊन आलो.
मस्त.
काय आहे बघ, तुला देतो बाबू.
पोरीने सेफ्टी केली तुमची बरोबर सेफ्टीसाठी.
शिर्डीला बाईकवर.
हा बाईकवर परत यायचं आहे ना तीन चार तारखेला पुढच्या महिन्यात.
तीन चार तारखेला बरे
हा.
थांब, मी देतो बाबू.
बरे ये जाऊन.
चला तर मित्रांनो आपला ब्लॉग इथेच एंड करतो शिर्डीमध्ये.
यो इकडे येतो व्यास.
आणि आता उद्याच्या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय दिसेल तर आम्ही शिर वणीला बहुतेक जाऊ, नाही तर मग कुठं कुठं जायचं आपल्याला उद्या?
ये मामी, मामी, रांजणगाव शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर. तर मित्रांनो आपला ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.